जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
अभिजित अरुण महाजन, कात्रज, पुणे यांनी श्री मुनीर गनी शेख मयत व वारस यांच्याकडून कोंढवा येथे सर्वे नंबर एकतीस तीन चार पाच सहा सात आठ नऊ या जमिनीची कायदेशीर मूल मुक्त्यार धारण म्हणून जमिनीचा वाद धारक आहे. सदर जमिनीचा वाद हा न्यायप्रविष्ट आहे. परंतु बारा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजताच्या सुमारास सुरेंद्र अग्रवाल यांनी टिपू पठाण टोळी, रियाज बंगाली टोळी, इरफान शेख टोळी, कुख्यात गुंड रफिक टोळी यांची टोळी मिळून शंभराहून अधिक लोकांनी गोळीबार केला, डोकं फोडलंय, रक्त सांडवलं आणि बळजबरीने याचा या मालकाच्या जमिनीचा ताबा घेतला. हे ज्या वेळेस पाटणकर नावाच्या विनय पाटणकर, मी गृह खात्याच्या गृहमंत्री मंत्री महोदयाकडून मला आम्हाला उत्तर हवं आहे अध्यक्ष महोदय, याच्याकडे गेल्यानंतर उलट यांनीच त्या अग्रवालकडून पैसे घेऊन याच तक्रारदाराला महाजनला जीवे मारण्याची धमकी दिली. तुला शूट करून टाकेल, तुला उडवून टाकेल बंदुकीनं. न्याय कोणाकडे मागायचं? जमीनवर गुंड जाऊन गुंडाच्या साहाय्यानं भडकवलं जातं आणि तरी पण जर न्यायासाठी जर गेलं असेल पोलीस स्टेशनमध्ये, हा वन वन फिरतोय स्वतःचा जीव वाचवत. एकीकडून भडकवणारा जमीन त्याच्यापासून संरक्षण मिळत नाही आणि पोलीसकडे गेल्यानंतर पोलीस संरक्षण देत नाहीत. चाललं काय राज्यामध्ये? अध्यक्ष महोदय, कुणासाठी हे राज्य चाललंय आणि कशासाठी हे राज्य आहे, हा खरा प्रश्न या ठिकाणी येतो अध्यक्ष महोदय. त्यावेळेस त्यांनी उपनिरीक्षक गावंडेकडे त्यांच्या ओळख होती, तिकडे गेले. ते म्हणले की पोलीस स्टेशनला या. पुन्हा त्यांना पंचेचाळीस मिनिट बसवून त्यांना मानसिक त्रास दिला गेला, धमकी दिली गेली. अशा प्रकारचे ठिकाण या ठिकाणी अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये सुरू आहे. अध्यक्ष महोदय.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.